उपसरपंच जगदीश पवार यांच्या पुढाकाराने आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. गेल्या काही दिवसांपासून शहापूर तालुक्याचे आमदार दौलत दरोडा यांनी संपूर्ण तालुक्यात विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका उडवला असून तोच झंझावात कायम ठेवत आज शहापूर तालुक्यातील नावाजलेल्या चेरपोली ग्रामपंचायतमधील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. चेरपोली ग्रामपंचायतमधील ही विकास कामे मंजूर करण्यासाठी उपसरपंच जगदीश पवार यांनी पाठपुरावा केला असून त्यांच्या विशेष मेहनतीने या कामांना सुरुवात करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सन 2023-2024 या आर्थिक वर्षात या विकास कामांना मंजुरी दिली असून निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. चेरपोली ग्रामपंचायत हद्दीत आज झालेल्या चार भूमिपूजनात ग्रामपंचायत चेरपोली संत तुकाराम महाराज प्रवेशद्वार कमान तयार करणे, ग्रामपंचायत चेरपोली परांजपे नगर अंतर्गत काँक्रिटी रस्ता तयार करणे, ग्रामपंचायत चेरपोली यमुनानगर जुनी गॅस एजन्सी समोरील काँक्रिटी रस्ता तयार करणे, ग्रामपंचायत चेरपोली पवारनगर अंतर्गत काँक्रिटी रस्ता तयार करणे या विकास कामांचे भूमिपूजन आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार दौलत दरोडा यांच्या मार्फत उपसरपंच जगदीश पवार यांनी मंजूर करून घेतलेल्या चेरपोली ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांबाबत येथील नागरिकांनी समाधान मानत आमदार दौलत दरोडा व उपसरपंच जगदीश पवार यांचे आभार व्यक्त केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. साहेब, नक्कीच अभिमान आणि आनंद वाटेल की आपण तब्बल 9 कोटीचा निधी या चेरपोली शहापूर तालुक्यावर आपला आहे आणि विकास कामांसाठी आपला अतिखंड नेहमीच येत कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. ग्रामपंचायत चेरपोली परांजपेनगर अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता तयार करणे या कार्यक्रमाचा भूमिपूजन सोहळा शहापूर तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय दौलतजी राजकीय नेत्यांचं चेरपोली ग्रामपंचायतच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कारण कार्यक्रम कोणताही असो, शुभ कार्याची चेरपोली ग्रामपंचायतच्या वतीनं मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो. शुभारंभ केला जाईल, कारण संकल्प आपण शुभारंभ करायचा आहे. कोटीचा निधी साहेबांनी आम्हाला मंजूर करून दिला, परंतु विशेष प्रेम ज्यांनी दाखवलं ते युवकांचं नेतृत्व म्हणजे आमचे राजकीय नेतृत्व करावा.
परंतु विशेष मेहनत घ्यावी लागते. जगदीश दादा पवार साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या घ्या मंडळी. अनेक कमी वेळामध्ये अनेक विकास कामे त्यांनी करून दाखवली आणि अजूनही करतात. ते असे आपले सर्वांचे लाडके उपसरपंच जगदीश दादा पवार साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून, विशेष अथक परिश्रमातून ही सर्व कामे संपन्न होणार आहेत. आमच्या सर्वांचे लाडके नवनाथजी पवार सर हे देखील कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सरांचे देखील रस्ता तयार करणे या कार्यक्रमाचा भूमिपूजन सोहळा देखील या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानंतर ग्रामपंचायत चेरपोली यमुनानगर जुनी गॅस एजन्सी समोरील कॉन्क्रीट रस्ता तयार करणे या कार्यक्रमाचा देखील शुभारंभ होईल. त्यानंतर ग्रामपंचायत चेरपोली पवारनगर अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता तयार करणे या कार्यक्रमाचा देखील भूमिपूजन सोहळा.
सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब यांना सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी जो निधी मंजूर करून दिला त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने प्रथम आभार व्यक्त करतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आदरणीय आमदार साहेब दौलतजी दरोडा साहेब की ज्यांनी पहिल्याच दिवशी माझ्या शाळेला भेट दिली आणि आमच्या मुलांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये या तालुक्यामध्ये कामांचा धडाका लावलेला आहे आणि तळागाळातील मंडळींपासून तर लहान थोरांपर्यंत ते त्या ठिकाणी सर्वांच्या अडचणी समजून घेतात आणि त्यांच्या मदतीला धावून जातात. असे आमदार या तालुक्याला लाभले. सन्माननीय दरोडा साहेब, या कार्यक्रमासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी या ठिकाणी आमच्या सर्व या ग्रामस्थांतर्फे, मंडळांतर्फे आणि चेरपोली ग्रामपंचायततर्फे आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब दौलतजी दरोडा साहेब यांचा या ठिकाणी चेरपोली ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
ग्रामपंचायत हद्दीतील सर्व वार्ड प्रमुख, सरपंच, उपसरपंच, सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, कुणाचं नाव घेतलं तर एखाद्याच राहून जाईल. तो सरपंच, उपसरपंच सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे जो तुकाराम चौक होता त्या ठिकाणी त्या बोर्डाच्या ठिकाणी आम्ही एक कमान करतो. माननीय सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या मागणी केली आणि मागणी करत असताना त्या मागणीला तात्काळ आम्ही होकार दिला. आज या ठिकाणी आपण या ठिकाणी नारळ फोडतो. हे रस्ते कैलासवासी स्वर्गीय महादू नागो माजी आमदार आमदार असताना फक्त केले होते, त्याच्यानंतर आता पहिल्यांदा आपण या ठिकाणी करतोय. वास्तविक आता या ठिकाणी राजकारणाचा कोणताही आपण संबंध जरी नसला तरी परांजपे नगर हा नेहमी माझ्या पाठीमागे सतत उभा राहिला. निश्चितचपणे सर्व परांजपे नगर आणि कमलनगर आणि सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आताच मी कांबारला जाऊन त्या एका छोट्याशा ग्रामपंचायतीला, छोट्याशा गावाला जवळजवळ 2-2.5 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणि त्याचं आता मी मगाशी भूमिपूजन करून आलो, लोकार्पण करून आलो. या ठिकाणी 9 कोटी रुपये आदरणीय आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, ज्याच्या हातात तिजोरीची चावी आहे, त्या तिजोरीवर मला दरोडा टाकायला लागला नाही, त्यांनी स्वतःहून हा संपूर्ण निधी आपल्याला उपलब्ध करून दिला. त्या आदरणीय अजितदादा पवार यांचं मी मनापासून आपल्या मार्फत तुमच्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं या ठिकाणी काम करून त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्याला या मतदारसंघासाठी जवळजवळ सगळ्या गावांमध्ये जो विकास निधी दिला त्यामध्ये जवळजवळ 200-300 काही ठिकाणी हे आश्रमशाळा असतील, हे वेगळे रोपीएमसी असेल, आता वाशीचा आम्ही रस्ता बनवतो, शापूरचे रस्ते बनले. म्हणजे विकास कशा पद्धतीने करायचा जर सत्ता निश्चितचपणे सत्तेत मी जर सहभागी झाला नसतो तर हा विकास निधी भेटला नसता. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आदरणीय अजितदादा पवार यांचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या चेरपोली ग्रामपंचायतची जी काही विकास कामं आहेत त्यांच्या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी खास करून ज्यांनी आपल्याला निधी दिला ते आदरणीय विद्यमान आमदार दौलतजी दरोडा साहेब, त्यांचं मी प्रथमतः स्वागत आणि आभार मानतो. साहेब, आभार याच्यासाठी का मी एका ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे. मी असो की तालुक्यातला कोणताही ग्रामपंचायत असो, सरपंच असो की उपसरपंच असो, त्याला कोणता पक्ष नसतो. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आमचा पक्ष एकच आहे. आमच्या ग्रामपंचायतच्या मूलभूत सुविधा, आमच्या ग्रामपंचायतची ज्या काही अडचणी आहेत, जो पक्ष किंवा जो व्यक्ती किंवा जो नेता जो आमचे प्रश्न सोडविल तो आमचा पक्ष. म्हणजे कोणत्याही ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो किंवा उपसरपंच असो, त्याला राजकारणाशी किंवा पक्षाशी काही गरज नसते. जो त्यांच्या विकास कामासाठी त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहील, आम्ही त्याच्यासोबत राहतो. सांगायचं तात्पर्य एकच आहे साहेब, आज बरेच वर्ष झाले आमच्या या चेरपोली ग्रामपंचायतमध्ये विविध रस्त्यांची समस्या असो, गटारांची समस्या असो किंवा पाण्याची समस्या असो, आम्ही गेल्या वर्ष 2 वर्षापासून मला तर वाटते याचं भूमिपूजन आपलं एका वर्ष अगोदर व्हायला पाहिजे होतं. सरकार बदललं, स्टे आला आणि आता पुन्हा योगायोगाने साहेब सरकारमध्ये बसले, आपल्याला पुन्हा निधी उपलब्ध करून दिला. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सरकार कोणतंही असो, आमच्यासाठी जो काम करेल त्याच्यासोबत आम्ही राहू. आणि मी इथं आलेल्या सर्वांना एकच सांगू इच्छितो, पक्ष राजकारण आपल्याला ग्रामपंचायत सदस्य असो किंवा सरपंच असो किंवा उपसरपंच असो, त्याला कोणाशी घेणं देणं नसतो साहेब. जो आमच्यासाठी उपयोगी येईल, आमच्यासाठी, आमच्या अडचणीत, आमच्या ग्रामपंचायतच्या समस्यासाठी सोडवण्यासाठी जो उपयोगी येईल तो आमचा पक्ष. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी शहापूर तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या शुभ हस्ते केला जातो. आणि माजी तालुका अध्यक्ष काँग्रेस आय सन्माननीय मनोजजी धनके साहेब यांना देखील विनंती केली की आपण देखील आज कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. आणि शहापूर तालुक्याचे राजकीय नेते, सर्वांचे लाडके म्हणजे तात्या शिवाजी शेठ अधिकारी साहेब यांना देखील विनंती करेल, आपण आजच्या कार्यक्रमाचा आपल्या शुभ हस्ते शुभारंभ करायचा आहे. यांना देखील विनंती करेल. या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आमदार साहेबांच्या शुभ हस्ते शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्या घ्या. भूमिपूजन सोहळा आणि या ठिकाणी साहेब नक्कीच आभार आणि ऋण व्यक्त करेल. त्यानंतर शिवाजी शेठ अधिकारी साहेब म्हणजे सर्वांचे लाडके तात्या यांना देखील विनंती करेल की साहेब, आपण देखील आपल्या शुभ हस्ते नारळ फोडून आजच्या या शुभ कार्याचा शुभारंभ करायचा आहे. तसेच सन्माननीय मस्कर दादा, त्यानंतर आशिषजी पाटील साहेब यांना देखील विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आपण कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. तसेच सन्माननीय संतोषजी भिवे साहेब यांना देखील विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ करा. आजच्या या भूमिपूजन सोहळ्याचा शुभ निवृत्ती दादा देसले यांना देखील विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. निवृत्ती दादा देसले. सन्माननीय माजी उपसरपंच ग्रामपंचायत चेरपोली, सन्माननीय किशोर म्हणून त्यांची ओळख व उद्योजक सागरजी भिसे साहेब यांच्या शुभ आणि सर्वांना हवे असे वाटणारे सरपंच साहेब गजानन यांना देखील विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. तसेच सन्माननीय गुरुनाथजी बेरे साहेब आणि अनिल दादा बेरे साहेब यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आजच्या कार्यक्रमाचा शुभाची समोरील कॉन्क्रीट रस्ता तयार करणे या रस्त्याचा आजचा भूमी पवार साहेब यांचे कट्टर सन्माननीय निलेश दादा भोये यांना देखील विनंती करेल. आणि आपण देखील समोर यायचं आहे. भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ते आणणं फार सोपं नसतं, ते कठीण असतं. प्रत्येक ऑफिस टू ऑफिस जावं लागतं आणि कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या गणपती बाप्पाला आपण साकडं घालूया आणि आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ मी सन्माननीय स्वर्गीय दशरथजी तिवरे साहेब यांचे पुत्र आणि राजकीय नेते राजेशजी तिवरे साहेब यांना विनंती करेल की आपण समोर येऊन कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा आहे. त्यानंतर साहेब, मी सासू सर्व रहिवासी या आपण रहिवाशांचे शिक्षक वृंद शिर्के सर यांच्या शुभास्ते देखील कार्यक्रमाचा शुभारंभ केला जात आहे. जेडी पार्क बिल्डिंग नंबर 1, 2, 3 ज्या काय असतील त्या सर्व जेडी पार्कच्या वतीनं सहकारी गृहनिर्माण संस्था सर्वांना विनंती करेल स्वागत करत असताना या ग्रामपंचायतसाठी दिला गेला, परंतु जी झटपट, जी ओढ होती आणि जे परिश्रम आपण पाहतोय, शिवताज मित्रमंडळाच्या वतीने देखील साहेबांचं सुपण नक्कीच दिलेली आभार आणि ऋण आम्ही कायम स्मरणात ठेवू. नक्कीच आपल्या शहापूर तालुक्याचे भाग्यविधाते लाडके आमदार दौलतजी देवडा साहेबांचं स्वागत आणि सन्मान अध्यक्ष हिरवे सर यांच्या शुभ हस्ते साहेबांचा यथोचित मान सन्मान साहेब, सन्माननीय साबळे साहेब आणि रमणजी पडवळ यांना देखील विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते साहेबांचा यथोचित मान सन्मान आणि स्वागत करायचं आहे. तर मंडळी, त्यानंतर जेडी पार्कच्या वतीनं शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत चेरपोलीचे कार्यसम्राट उपसरपंच जगदीश दादा पवार साहेब यांचं देखील स्वागत आणि सन्मान केलं जात आहे.
आणि 10 वर्षापासून मी नेहमी मनामध्ये खंत करत होतो, आम्ही इथे राहतो पण आमच्या गाड्यांचे टायर राहतील की नाही राहतील. मला वाटत होतं आमच्या बिरवाडीमध्येच राहिलेलं बरं, पण आता जसजसे परिवर्तनाची लाट आली आणि त्या लाटेमध्ये आमच्या प्रत्येक म्हणजे आता आमचं राहुल नगरचे रस्ते चकाचक व्हायला लागले. आता ते तळावाचा रस्ता होता त्या ठिकाणी मी स्वतः पडलो होतो 2-3 वेळ माझ्या मुलीला घेऊन. म्हणजे अशा प्रत्येक रोड आता एक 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 टप्पा पद्धतशीर होत चाललेला आहे. आणि आता या ठिकाणी आदरणीय आमचे आमदार दौलतजी देवडा साहेब यांनी 9 कोटीचा निधी मंजूर केला आणि खरोखरच आम्ही त्याचा पहिले आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमचे कार्यसम्राट उपसरपंच जगदीश दादा पवार, नावामध्ये त्यांचा दम आहे, असे आमचे उपसरपंच जगदीश दादा पवार यांचा सुद्धा मी धन्यवाद देतो. आल्यापासून चांगले विकास कामं त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत. संपूर्ण आमचे रहिवासी त्यांच्यावर खुश आहेत, गळ्यातील तावीज बनलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे आदरणीय जे आता या ठिकाणी आमच्या तिवरे सर नाहीत, पण राजेजी तिवरे सर हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे हजर असतात. मागेही मध्यंतर मी वर्धापन दिनाचा कार्यक्रम घेतला, परंतु आम्हाला उणीव भासून दिली नाही. तर राजेश तिवरे सरांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी आमचे संपूर्ण सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्यापासून संपूर्ण मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. पत्रकार रमेशजी गावटपासून संपूर्ण पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. त्या पत्रकारांचा सुद्धा मी आभार मानतो. आणि या ठिकाणी खरोखरच एक चांगल्या प्रकारे आमच्या रहिवासी या नात्याने आमच्या जे काही रोड आहेत, रस्ते आहेत, ते बऱ्याच दिवसापासून वंचित होते आणि आम्हाला त्या प्रतीक्षेची आम्ही वाट पाहत होतो. परंतु आज या ठिकाणी मला एवढा आनंद झालेला आहे की आता राहुल नगर म्हणजे एक सिंगापूर होईल असं मी आशा बाळगतो आणि सर्वांचा आभार प्रदर्शन करून येथेच कार्य संपतो.
साहेब, चेरपोली ग्रामपंचायतमध्ये अनेक विकास कामांचे भूमिपूजन आज आपल्या हस्ते झाले, काय सांगाल?
चेरपोली ग्रामपंचायत नव्हे तर संपूर्ण मतदारसंघामध्ये मी आता मध्यंतरी सासरोली, आतगाव, वीरवाडी, शेंडेगाव अशा पद्धतीने सगळीकडे सकाळीसुद्धा मौजे कांबारे गावामध्ये जवळजवळ 2 कोटीची कामं आपण त्या ठिकाणी केली, त्याचा लोकार्पण सोहळा करून आलो. आणि त्याच्यानंतर अतिशय शहापूर लगत असलेली ग्रामपंचायत म्हणजे चेरपोली ग्रामपंचायत. त्या चेरपोली ग्रामपंचायतीमध्ये विशेष म्हणजे परांजपे नगरसारखा जो भाग आहे त्या भागामध्ये माझी प्रतिनिधी राहत होते, त्यांना ते काही करता आलं नाही, परंतु मी कोणताही भेदभाव न करता प्रथम त्या ठिकाणी आपण त्या रस्त्याला मंजुरी दिली. संत तुकाराम चौक फक्त बोर्डापुरती होतं, तर आता कायमस्वरूपी ही ती कमान ही जोपर्यंत काम सुरू आहे तोपर्यंत कमान त्या ठिकाणी उभी राहील. अशी विकासात्मक कामं ग्रामपंचायतीचे इथले सरपंच, उपसरपंच माननीय जगदीशजी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि विशेषतः म्हणजे ज्यांनी हा फंड्स दिला, ज्यांनी हे पैसे दिले ते आदरणीय अजितदादा पवार यांचं मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करेन की त्यांनी माझ्या मतदारसंघातील जे जे कामं मी सुचवली त्या त्या कामांना प्रशासकीय मंजुरी देऊन त्यांना निधीसुद्धा उपलब्ध करून द्या. आज आम्ही नारळ फोडले म्हणजे फक्त इलेक्शनपुरती नाही, तर ह्या ठिकाणी वर्क ऑर्डर आमच्या हातात आहे आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतरच आम्ही या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. निश्चितपणे चेरपोली ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ 9 कोटी रुपये आपण या ठिकाणी मंजूर केले. त्याच्या व्यतिरिक्तही जो 3 नंबरचा जो कार्यक्रम झाला त्या 3 नंबरच्या कार्यक्रमात तो रस्ता संपूर्ण तर जवळजवळ नगरपंचायत शहापूरला तो जोडला जाईल, म्हणजे तो रस्ता आहेच, परंतु त्याच्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीचा कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी होईल आणि सर्व जी संकुलन आहेत ती विकसित कशी होतील, ती त्या संकुलनांना रस्ते कसे मिळतील अशा पद्धतीने ग्रामपंचायत प्रयत्न करते. ग्रामपंचायतीचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करेन, जगदीशचं अभिनंदन करेन, सरपंचांचं करेन, त्यांच्या बॉडीचं अभिनंदन करेन आणि विशेषतः या सर्व ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. आणि ह्या कामाची सुरुवात आता परांजपे नगर तर इथं आम्ही JCB आणून खोदायला सुद्धा सुरुवात केली. त्याच्यामुळे वर्क ऑर्डर झाल्याशिवाय कोणी नारळ पडत नाही. आणि वर्क ऑर्डर झाला, आचारसंहितेचा मला काय संबंध आहे किंवा नाही, ही पदवीधरची आचारसंहिता आहे. इथं पदवीधर असतील तर त्यांची मी माफी मागतो, परंतु जी विकास कामं जर आता सुरू केली नाही तर मध्यंतर परत एखादी आचारसंहिता येईल, विधानसभेचे इलेक्शन लागतील आणि त्याच्यामुळे ती कामं रखडली जातील. म्हणून आम्ही घाई न करता आता आजच्या आज परांजपे नगरचा रस्ता सुरू होतो, या ठिकाणचा रस्ता सुरू होईल, यमुनानगरचा रस्ता सुरू होईल आणि ही सर्व कामं लवकरात लवकर म्हणजे आज उद्या तिथं स्टार्ट झालेले आहे. त्याच्यामुळे फक्त नारळ फोडण्यापुरती नाही तर खरोखर आम्ही या ठिकाणी ही संपूर्ण कामं येत्या 2-3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा मानस आमचा आहे आणि तो निश्चितचपणे आम्ही पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे आणि आदरणीय अजितदादा पवार, माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्या मतदारसंघासाठी एवढा निधी उपलब्ध
रुपयाचा निधी आम्हाला साहेबांनी मंजूर करून दिला. खरं तर मी सगळ्या रहिवाशांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या आमच्या पूर्ण कमिटीच्या वतीने आणि इथे ज्या रहिवासी जे 10 वर्षापासून राहतात, 15 वर्षापासून राहतात आणि ह्या अक्षरशः रस्त्यांपासून वंचित होते, त्यांनी जे सहन केलं त्यांची सहनशक्तीला मी सलाम करतो आणि यापुढे त्यांना हे काही सहन करायला लागणार नाही एवढा शब्द देतो आणि टप्प्याटप्प्याने जी मंजूर झालेली कामं आहेत ती सगळीच कामं आपण पूर्ण करूया. आणि साहेबांनी जो निधी दिला त्याबद्दल मी सगळ्यांच्या ग्रामपंचायतच्या वतीने साहेबांचं आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि यापुढेही जी कामं राहतील त्यांनी साहेब त्या कामांना साहेब निधी मंजूर करून देतील अशी आशा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो, इथे थांबतो.